मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प झाला पाहिजे, आमदार नारायण कुचे यांनी केला संकल्प. पालकमंत्र्यांकडे प्रस्ताव घेऊन उज्जैनपुरी येथील रोकडोबा महाराजाचे मंदिर पर्यटन स्थळामध्ये घेता येईल, आमदार नारायण कुचे. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प झाला पाहिजे. नदी जोड प्रकल्प होऊन अवर्षण प्रवण भागामध्ये पाण्याचं क्षेत्र वाढलं पाहिजे, ही माझी संकल्पना आहे. उज्जैनपुरी येथील नवसाला पावणाऱ्या श्री रोकडोबा महाराज यांचं मंदिर पर्यटन स्थळामध्ये घ्यावं, अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. यावर आमदार नारायण कुचे म्हणाले की पालकमंत्र्यांकडे प्रस्ताव घेऊन उज्जैनपूर येथील पर्यटन स्थळामध्ये घेता येईल, अशी माहिती आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. आमदार कुचे आज दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान जालना जिल्हाधिकारी कार्यालयात आले असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आता नवीन वर्षाची नवीन संकल्पना करणार विकासाची आता बदनापूर मतदारसंघात.
मी प्रथम आपल्या वतीने, आपल्या माध्यमातून बदनापूर अंबड विधानसभेच्या मतदार मायबापाला मी प्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. मतदारांचं आयुष्य सुख आणि समृद्धीचं जावं हीच भगवंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षामध्ये ज्या जनतेने माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास ठेवला, त्याचं ऋण फेडण्यासाठी मी मतदारसंघात माझा पहिला मराठवाडा वॉटर ग्रीड झाली पाहिजे. नदी जोड प्रकल्प होऊन या आवर्षण पवर्षण भागामध्ये पाण्याचं क्षेत्र वाढलं पाहिजे, ही पहिली माझी संकल्पना.
अं, उज्जैनपुरी उज्जैनपूर येथील रोकडोबा महाराजाचं पर्यटन स्थळ अं, पर्यटन स्थळ घ्यावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली होती.
शंभर टक्के प्रस्ताव घेऊन सनी पालकमंत्री महोदयाला विनंती करून आपण तो पर्यटन मध्ये घेता येईल उज्जैनपुरीचं रोटर बाबा महाराजांचं.